नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो हा व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या निगनूर या ठिकाणच्या उर्दू शाळेचा. उमरखेड तालुक्यातील निंगनूर हा ही उर्दू शाळा आहे आणि ही पंचायत समिती उमरखेडच्या अंतर्गत येते. पहा, या शाळेची दशा पहा. ही उर्दू शाळा आहे निगनूरची आणि या ठिकाणी तुम्हाला सगळे पत्रे गळताना दिसतील. पहा, सगळ्या मुलांच्या कपड्यावर सुद्धा या ठिकाणी आणि शाळेमध्ये पत्रे गळत आहेत. बाहेरची अवस्था तुम्ही पहा, सगळीकडे घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. पहा, ही उर्दू शाळा निंगनूर आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सगळीकडे घाणीचे साम्राज्य साम्राज्य, शाळेच्या अवतीभोवती सगळीकडे घाणच घाण दिसेल, गवत वाढलेले दिसेल. तुम्ही पहा, ह्या गावामध्ये ह्या मुलांचं भवितव्य किती धोक्यात आलेलं आहे. पहा, आजूबाजूला नागरिकांनी अतिक्रमण केलेलं आहे. शाळेच्या मागच्या बाजूला घाण आहे, मच्छर चिलटांचं प्रमाण वाढलेलं आहे. पहा, ही निगनूरची उर्दू शाळा आहे. पहा, आजूबाजूला अतिक्रमण आहे. लोक ट्रॅक्टर आणून सोडतात, जनावरे आणून बांधतात. हे स्वयंपाकघर आहे आणि या स्वयंपाकघराची अवस्था अतिशय बिकट आहे. पहा, हे संडास बाथरूम आहे शाळेचं आणि या ठिकाणी कुठेही दरवाजा नाही, सगळं तुटलेलं आहे, कोणाचंही या ठिकाणी लक्ष नाही. हे शाळेचा परिसर, या शाळेचे ग्राउंड आहे. पहा, अतिशय घाण आहे आणि पंचायत समिती उमरखेडचे शिक्षणाधिकारी, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, त्याचबरोबर पंचायत समितीचे सदस्य का लक्ष देत नाहीत हा एक मोठा प्रश्न आहे. मुस्लिम समाजाच्या मुलाकडे लक्ष देण्याची गरजच नाही, कारण सरकारच सध्या देशामध्ये मुस्लिम आणि अल्पसंख्याक लोकांच्या विरोधामध्ये वागत आहे, हे अनेक प्रकरणावरून सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामुळे पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, खेडेगाव असेल, या ठिकाणच्या उर्दू शाळेची दयनीय अवस्था सध्या पाहायला मिळत आहे. अख्ख्या उमरखेड पंचायत समितीतील प्रत्येक शाळेकडे तुम्ही जाऊन पहा, असं उत्कृष्ट शाळा झालेल्या आहेत, परंतु उर्दू शाळेची दशा आणि दिशा मात्र चिंताजनक आहे. सुकळी शाळा असेल, ब्राह्मणगावच्या शाळा असतील, त्याचबरोबर निगनूरची उर्दूची शाळा असेल, या ठिकाणी अतिशय घाणीचे प्रमाण वाढलेलं आहे आणि समस्या समस्या या ठिकाणी पाहायला भेटतात. ह्या निगनूरच्या उर्दू शाळेमध्ये दोन शिक्षक असतात. या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक सतत गैरहजर राहतो. यापूर्वीसुद्धा आम्ही ह्या शाळेची बातमी लावलेली होती, परंतु पंचायत समिती उमरखेडचे शिक्षणाधिकाऱ्यांनी या प्रकरणाची अद्याप चौकशी केलेली नाही. पहा, हा शाळेचा परिसर, आजूबाजूचा परिसर आहे. कुत्रे, मांजरं, त्याचबरोबर जनावरे या ठिकाणी विष्ठा टाकतात आणि ह्या ठिकाणी अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचे मुलं शिकायला येतात आणि या ठिकाणी एक शिक्षक सतत गैरहजर राहतो. ही एक दयनीय अवस्था आहे. एकीकडे परिसर घाण आहे तर एकीकडे शिक्षक वेळेवर येत नाहीत. ही या ठिकाणची अवस्था आहे. एकेकाळी ह्या नवाबांचं गाव म्हणून ओळखलं जायचं, परंतु ह्या नवाबांच्या गावामध्ये पहा, ह्या शाळेचा परिसर पहा आणि या ठिकाणी मुलांची शिक्षण कसे, मुले ह्या ठिकाणी शिक्षण घेतील कसे, कारण त्यांची मानसिकता तरी या ठिकाणी बसण्यासारखी आहे का, हा प्रश्न सध्या नागरिकाकडून विचारला जात आहे. या ठिकाणी मासिक सभा होत नाही, मासिक मिटिंगा होत नाहीत, ह्या शाळेचं रेकॉर्ड बरोबर नाही, अशी एकूण अवस्था या ठिकाणचे उपाध्यक्ष नवाब खलीक याने अग्निबाणशी बोलताना सांगितलेले आहे. पा पत्र कसे गळत आहेत. वाल कंपाऊंड ह्या शाळेला नाही. गावोगाव ह्या पंचायत समिती अंतर्गत असलेल्या सर्व मराठी शाळेंना कुंपण लागण्यात आलेलं आहे, कुंपणं टाकण्यात आलेले आहेत, शाळेच्या रंगरंगोट्या झालेल्या आहेत, परंतु उर्दू शाळेची अवस्था मात्र अतिशय चिंताजनक आहे. आणि हा समाज झोपला की काय, ह्या गावचे नागरिक झोपले की काय, आणि पंचायत समिती जिल्हा परिषदच्या कर्मचारी आंधळे आणि बहिरे आहेत का, हा सवाल सध्या सामान्य नागरिकांना पडलेला असून मुस्लिम विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे. पाही अवस्था आहे या शाळेची. एकीकडे शिक्षक गैरहजर राहतात, एकीकडे अतिक्रमण झालेलं आहे, घाणीचं साम्राज्य वाढलेलं आहे आणि ही उमरखेड पंचायत समिती अंतर्गत येत असलेली निंगनूर या ठिकाणची उर्दू शाळा आहे. पहा नागरिकांनो, जागे व्हा आणि आपल्या हक्क अधिकारासाठी समोर या. पहा हे बाथरूम. पुन्हा भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार. आपल्या तक्रारीची कोणी दखल घेत नसेल तर आमच्याशी संपर्क साधा. निशुल्क अन्यायाला वाचा फोडू.